Priyanka Gandhi आणि Rahul Gandhi वायनाडकडे रवाना झालेत. केरळच्या वायनाडमध्ये पावसामुळे भूस्खलन झालं, ज्यात एकशे सदुसष्ट नागरिकांचा मृत्यू झाला. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आता Rahul Gandhi आणि Priyanka Gandhi वायनाडला रवाना झालेत. महत्वाची घडामोड म्हणावी लागेल. परवा केरळमध्ये भीषण असं भूस्खलन झालं, ज्यात चार गावांना मोठा फटका बसलेला आहे. मोठं नुकसान या चार गावांचं झालेलं आहे. जवळपास ही गावं उद्ध्वस्त झाली आहेत आणि आता त्या ठिकाणी जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी संपूर्ण त्या परिसरात भूस्खलनामुळे किती नुकसान झालेलं आहे याची पाहणी करण्यासाठी Rahul Gandhi आणि Priyanka Gandhi वायनाडला रवाना होणार आहेत. Rahul Gandhi यांनी वायनाडची खासदारकी सोडलेली आहे, त्याने वायनाडला रवाना झाले आहेत. Rahul Gandhi यांनी खा-, वायनाडची खासदारकी सोडली आणि पोटनिवडणुकीत Priyanka Gandhi तिथून उभ्या राहतील अशी माहिती समोर आलेली होती. आता आज दोघंही वायनाडमध्ये परिस्थितीचा आढावा घेणार आहेत.
Zee चोवीस तास.